नजरे ग नजरेचा हा माझा जाईल प्राण ग, प्राण ग. सांगतोय प्रिये खर, तोय प्रिये खर आहे तू माझी, आहे तू जान ग, तू जान ग.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपण व्हिडिओ CapCut Proवरती केलेला आहे आणि व्हिडिओ एकदम छान आणि एकदम सुंदर असा व्हिडिओ बनवला आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची, तिथून तुम्ही घेऊन घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. ठीक आहे. आणि जर तुमचं CapCut Pro work करत नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता CapCut Pro. ठीक आहे, त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे. आणि तसंच तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला मेसेज करू शकता. इंस्टाग्राम पेजचे IDची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तर अशा पद्धतीने काय करायचं, जे काही आपलं सुपर VPN आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती इथं तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर जे काही आपले CapCut Pro आहे त्याला अशा प्रकारे ओपन करायचे. त्यानंतर एकदा अशा प्रकारे क्लोज करून टाकायचे रेशनमधून. ठीक आहे. पुन्हा एकदा CapCut Proला ओपन करायचे आणि नवीन CapCutचा अशा पद्धतीने इंटरफेस आलेला आहे. ठीक आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते घेऊ शकता. ठीक आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरून. तर आता काय करायचं, आता अशा प्रकारे जे काही आपले न्यू प्रोजेक्ट नाव आहे तर याच्यावरती क्लिक करून काय करायचे, तर आपल्या झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथं तुम्हाला एक मी PNG दिलेली नजरेच्या हा मारू नको पानग या नावाची, तर ही PNG घ्यायची आणि वरतीच फोल्डरवरती क्लिक करून तुम्ही तुमचा इथून फोटो चेंज करून घ्यायचे. तुम्ही इथून तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे मी इथून दोन फोटो सिलेक्ट केलेले आहेत. आधी दोनच फोटो घ्यायचे, नंतर आपण फोटो रिप्लेस करू. ठीक आहे. नंतर HDच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून फोटो इथून ॲड करून घ्यायचे आणि त्यानंतर काय करायचे, एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे. त्याआधी काय करायचं, जो काय आपला हा पुढचा फोटो आहे याची लेअर अशा प्रकारे 30 सेकंदाच्या आसपास वाढून घ्यायची आणि पुढे ते एक तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ भेटेल लोगोचा CapCutचा, इथून याला डिलीट करून टाकायचे क्लिक करून. ठीक आहे. पुन्हा अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, आपल्या जीपालचा फोल्डर सिलेक्ट करून व्हिडिओजमध्ये यायचे. तिथे मी तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे ब्लॅक स्क्रीनचा, इथून तुम्ही हा ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचं, अजून अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे. आता जिथे इथे बीट 1 हे बघू शकता, बीट 1 पर्यंत काय करायचे, पहिली जी काही लेअर आहे लॅरिकची तर इथून ओढून घ्यायचे.
जिथे बीट 1 नाव दिसेल तिथे थांबायचे, स्प्लिट करून इथून जो काही पुढचा भाग असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता आपण जो काही हा फोटो ओढलेला आहे शेवटीपर्यंत, आता काय करायचं, आधी अशा पद्धतीने पुढे चालायचे. आता ज्या ठिकाणी बीट 2 नाव दिसेल त्या ठिकाणी थांबायचे अशा प्रकारे आणि फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा बीट 3 वरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो बीटप्रमाणे तुम्ही आता तुमचे सर्व फोटो पुढचे स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. आता एक एक तुम्ही बीट बघून घ्या, त्यानुसार तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्या पटापट, ठीक आहे. तर मी पटापट फोटो इथून स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये जिथे पण बीट होते, जितके पण 28 बीट होते टोटल, तर इथून मी अशा पद्धतीने फोटो स्प्लिट करून घेतलेले आहे. त्यानंतर शेवटी यायचे आणि ओव्हरलेमध्ये येऊन काय करायचे, जो काही आपल्या ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ असेल तर याच्या शेवटी यायचे, वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही पुढचा उरलेला पार्ट असेल फोटोचा इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आता या ब्लॅक स्क्रीनच्या ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन दिसतील यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रा ऑडिओ नाव बघायचे आहे, हे ऑप्शन बघू शकता. तर याच्यावरती क्लिक करून या व्हिडिओवरचा ऑडिओ खाली घेऊन घ्यायची, पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे आणि ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओतून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर आता पहिला हा फोटो सोडून बाकी जेवढे आपले फोटो असतील काय करायचे, लेअरला अशा पद्धतीने दोन बोट ठेवून झूम करून घ्यायचे. आता बाकीचे फोटोवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, रिप्लेस नावावरती क्लिक करायचे. तर बघू शकता रिप्लेसचा ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचे आणि फोटोजमध्ये येऊन तुम्ही आता तुमचे फोटो रिप्लेस करत चालायचे शेवटीपर्यंत, ठीक आहे. जेवढे तुमचे फोटो असतील तर ते पटापट तुम्ही इथून रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट हे सर्व फोटो रिप्लेस करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे आता हे सर्व फोटो होते तर इथून मी स्प्लिट केलेले फोटोंना रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता फोटो रिप्लेस केल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून आपल्या व्हिडिओच्या डायरेक्ट सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता सुरुवातीला आल्यानंतर काय करायचे, पहिला फोटो सोडून जो काही आपला 2 नंबरचा फोटो आहे इथं यायचे, ठीक आहे. लेअरला थोडंसं छोटं करून घ्यायचे, झूम आउट करून घ्यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथे मी तुम्हाला इमेजची PNG दिलेली इथून ॲड करून घ्यायची, HDच्या ऑप्शनवरती क्लिक करून आणि PNGला अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आधी, ठीक आहे. नंतर दोन बोट छोटे करून घ्यायचे, PNG थोडंसं रोटेट करून घ्यायचे आणि वरती कोपऱ्याला तुम्ही इथं बाजूला लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर आता इथं आता आपली PNG वगैरे लागून गेलेली आहे. आता आपल्याला काय करायचे, ट्रान्झॅक्शन, व्हिडिओ इफेक्ट्स आणि ॲनिमेशन आपल्याला लावायचे, ठीक आहे. आता काय करायचे, इथं जे काही पहिलं चौकोन बॉक्स हे बघू शकता, हे वाला इथं धवळ्या कलरचं, तर याच्यावरती क्लिक करायचे इथून अशा पद्धतीने, ठीक आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला ब्लॅक फेड म्हणून अशा प्रकारे बघू शकता एक ओव्हरले. इथून काय करायचे, इथून ॲड करून घ्यायचे हवाला इथून आणि ॲड केल्यानंतर काय करायचे, ओके टिक करून द्यायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, आपलं जो काही पहिली PNG याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. ॲनिमेशनमध्ये येऊन काय करायचे, फेड इन नावाचे ॲनिमेशन इथून पहिले PNG लावून घ्यायचे, आउटमध्ये यायचे आणि इथे तुम्हाला काय करायचे, इथं ब्लॅक होल म्हणून अशा प्रकारे बघू शकता आउटमध्ये ॲनिमेशन आहे, तर इथून हे दोन ॲनिमेशन लावून घ्यायचे सुरुवातीचे PNGना आणि या फोटोला ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे, ठीक आहे. आता आपण आधी व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावू, नंतर बाकी सर्व फोटोंना ॲनिमेशन लावू, ठीक आहे. आता काय करायचे, आधी काय करायचे, आपले जे काही सुरुवातीचे फोटो असतील म्हणजे पहिले जे काही लिरिक्स लेअर आहे तर हिला पकडून 1 2 3 4 5 6 7 नंबरचा जो काही हा फोटो आहे बघू शकता, तर या फोटोवरती यायचे 7 नंबरच्या फोटोवरती, ठीक आहे. क्लिक होत नसेल तर लेअर थोडी झूम करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे आता 7 नंबरच्या फोटोवरती यायचे, ॲरो वरती क्लिक करायचे, नंतर इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर नाईट क्लबमध्ये यायचे अशा पद्धतीने आणि इथं तुम्हाला एक शेक म्हणून अशा प्रकारे हा एक व्हिडिओ इफेक्ट शोधायचे, ठीक आहे. आणि याची लेअर अशा प्रकारे या 7 नंबरचा फोटो एवढे कमी करून घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही याची रेस इंटेन्सिटी त्याला हिला अशा प्रकारे 20 पर्यंत कमी करून घ्यायचे आणि स्पीडला तुम्ही काय करायचे 35 पर्यंत वाढवून घ्यायचे, ठीक आहे. इथं अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि याची लेअर अशा पद्धतीने 7 नंबरचा फोटो एवढे राहू द्या. नंतर या 7 नंबरच्या फोटोच्या सुरुवातीला या, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये या, पुन्हा लाईट इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे तुम्ही या, ठीक आहे. की लाईट इफेक्ट्समध्ये आल्यानंतर खाली यायचे, खाली आल्यानंतर इथं तुम्हाला एक फ्लॅश 2 म्हणून अशा प्रकारे बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायची, याची लेअर अशा पद्धतीने तुम्ही कमी करून घ्यायची, ठीक आहे. आणि इथं याची लेअर कमी केल्यानंतर पुढच्या 8 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा काय करायचे, इथं तुम्हाला एक स्प्लिट नावाचा ऑप्शन आहे, तर या स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, 3 लेअर मिररवरती क्लिक करायचे, हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअर कमी करून घ्यायचे, नंतर ॲडजस्टमध्ये येऊन व्हर्टिकलची रेसला तुम्ही तुमचा फोटो एवढे ॲडजस्ट करून घ्यायचे आणि फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, आता याच्या पुढचा जो काही 9 नंबरचा फोटो आहे तर याला सोडून द्यायचे. तर काय करायचे, जो काही हा 3 लेअर मिररवाला इथून आपण व्हिडिओ इफेक्ट घेतलेला आहे, इथून एक लेअर कॉपी करून घ्यायचे, कॉपी नावावरती क्लिक करून आणि एका लेअरला काय करायचे, पुढचा हा 9 नंबरचा फोटो सोडून 10 नंबरचा जो काही हा फोटो आहे इथं ओढून घ्यायचे आणि याची रेस कमी करून घ्यायची इथून अशा पद्धतीने, ठीक आहे. याची रेस अशा पद्धतीने कमी करून घ्यायचे 10 नंबरचा फोटो एवढी, ठीक आहे. त्यानंतर 11 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे इथं. आता 11 नंबरच्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर इथं तुम्ही काय करायचे, डेकोरमध्ये यायचे, इथं बघू शकता डेकोरचं नवीन ऑप्शन आहे, तर इथे यायचे, ठीक आहे. इथे आल्यानंतर काय करायचे, बटरफ्लाय ड्रीम म्हणून जो काही हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याचे लेअर या फोटो एवढे कमी करून घ्यायचे किंवा इथंपर्यंत राहू द्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि त्यानंतर जो काही 12 नंबरचा फोटो आहे तर याला सोडून द्यायचे. आता डायरेक्ट 13 नंबरचा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. 13 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि काय करायचे, इथं तुम्ही डेकोरमध्ये यायचे पुन्हा इथून, ठीक आहे. नंतर अशा पद्धतीने खाली यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने खाली यायचे आणि इथं तुम्हाला हर्ट पॉपअप म्हणून अशा प्रकारे बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, ठीक आहे. आणि याची रेस अशा पद्धतीने 2 फोटो एवढे राहू द्यायची, 13 नंबरचा आणि 14 नंबरचा फोटो एवढी वाढून घ्यायची, ठीक आहे. अशा पद्धतीने वाढून घ्यायचे.
आणि ॲडजस्टमध्ये यायचे, ठीक आहे. आणि याची स्पीड तुम्ही 17पर्यंत कमी करून घ्यायची, 17-18पर्यंत, ठीक आहे. आणि ओके करायचे. पुन्हा पुढे यायचे अशा पद्धतीने. आता काय करायचं, 14 नंबरच्या फोटोपर्यंत या व्हिडिओ इफेक्टची लेअर वाढवल्यानंतर काय करायचे, 15 नंबर, 16 नंबर, 17 नंबर तरी 3 फोटो तुम्ही सोडून द्यायचे. डायरेक्ट 18 नंबरच्या फोटोवरती यायचे इथं अशा पद्धतीने, ठीक आहे. 18 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नाईट क्लबमध्ये यायचे, नंतर खाली यायचे आणि इथं तुम्ही शेक नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअर अशा पद्धतीने 18 नंबरचा फोटो एवढी कमी करून घ्यायची, ठीक आहे. आणि त्यानंतर ॲडजस्टमध्ये यायचे, याची इंटेन्सिटी तुम्ही 17पर्यंत कमी करून घ्यायची आणि याची जी काही वरची स्पीडची रेष आहे तर याला अशा पद्धतीने 35पर्यंत वाढवून घ्यायची आणि ओके करायची, ठीक आहे. इथून त्यानंतर पुढचे 3 फोटो सोडून द्यायचे, 19, 20, 21, ठीक आहे. डायरेक्ट आता अशा पद्धतीने 22 नंबरच्या फोटोवरती यायचे. सेम तुम्ही इथून काय करायचे, या व्हिडिओ वरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचे आणि याची एक लेअर अशा पद्धतीने पुढचा फोटो एवढं वाढवून घ्यायचे आणि याला इथून अशा पद्धतीने मागं पुढं करून लेअर इथं बराबर लावून घ्यायचे 22 नंबरच्या फोटोला, ठीक आहे. त्यानंतर पुढचे 3 फोटो अजून सोडू द्यायचे, 23, 24 आणि 25 नंबरचा सोडून द्यायचे. आता डायरेक्ट 26 नंबरच्या फोटोवरती यायचे. पुन्हा काय करायचे, इथून शेक नावाचा तुम्ही एक लेअर कॉपी करायचे आणि याची रेस पण तुम्ही अशा पद्धतीने बराबर इथून ॲडजस्ट करून घ्यायची, ठीक आहे. आणि काय करायचे मित्रांनो, मागचे जे काही 2 फोटोंना आपण शेक नावाचा व्हिडिओ इफेक्ट लावला आहे तर याची लेअर अशा पद्धतीने अर्धे अर्धे तुम्ही कमी करायची, ठीक आहे. 50-50 अशा पद्धतीने तुम्ही एवढी एवढी कमी करायची, फक्त मागचे 2 फोटोचे, ठीक आहे. त्यानंतर अजून पुढे यायचे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने आपला 27 नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, डेकोरमध्ये यायचे इथून अशा पद्धतीने. डेकोरमध्ये आल्यानंतर खाली यायचे, खाली आल्यानंतर खाली चलायचे अशा पद्धतीने. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता वाईल्ड वाईल्ड पेटल्स नावाचे इथून बघू शकता, हा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे, हा नवीन व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची रेस वाढवून घ्यायची. जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर तुम्ही मला टेलिग्रामला कॉन्टॅक्ट करा किंवा इंस्टाग्रामला मला DM करा, ठीक आहे. तर इथून काय करायचं आहे, इथून हा व्हिडिओ इफेक्ट इथून लावून घ्यायचे बराबर, बघू शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. इथं लागून गेलेला आहे व्हिडिओ इफेक्ट. आणि त्यानंतर काय करायचे, आता एकदम आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर पहिला तुम्ही लेअरचा फोटो सोडून द्यायचे. आता 2 नंबरचा फोटो पण तुम्ही काय करायचे, सोडून द्यायचे. आता डायरेक्ट 3 नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. आणि 3 नंबरचा फोटोवरती आल्यानंतर तुम्ही आता ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे इथून अशा पद्धतीने, ठीक आहे. आता इथून मी तुम्हाला जे पण ॲनिमेशन सांगणार आहे ते तर तुम्ही लावत चालायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता, इथं तुम्हाला स्नॅपशॉट म्हणून अशा प्रकारे हा एक ॲनिमेशन दिसेल नवीन, तर इथून लावून घ्यायचे फोटोला, ठीक आहे, स्नॅपशॉट म्हणून, ठीक आहे. आणि त्यानंतर आता याच्या पुढचे जे काही फोटो आहेत हे छोटे छोटे 3 बघू शकता, तरी 3 फोटोवरती क्लिक करायचे, म्हणजे हे तिघं फोटोंना काय करायचे, याच्यावरती क्लिक करायचे. जर क्लिक होत नसेल तर लेअर झूम करून घ्यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे क्लिक करून, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला रॉक ओव्हरटेकन नावाचं तुम्ही ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे, रॉक ओव्हरटेकन म्हणून, ठीक आहे, इथून शोधायचे, खाली यायचे आणि इथं बघू शकता रॉक ओव्हरटेकन नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे तिघं फोटो, ठीक आहे. पुढचे तर बघू शकता तिघं फोटोंना मी रॉक व्हर्टिकल म्हणून हा जो काही ॲनिमेशन आहे तिथून लावून घेतलेलं आहे 6 नंबर 6 फोटोंना, ठीक आहे. म्हणजे 4 5 6 तरी 3 फोटोंना हे ॲनिमेशन लावून घेतलेलं. नंतर 7 नंबरच्या फोटोवरती यायची इथे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि इथं आल्यानंतर काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि झूम ऑन नावाचे ॲनिमेशन इथून याला लावून घ्यायचे. त्यानंतर याच्या पुढच्या 8 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर हे जे काही 3 फोटो आहे तर यांना तुम्ही एकच ॲनिमेशन लावायचे. काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर सेम हा ॲनिमेशन तिघं फोटोंना लावायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. तर अशा पद्धतीने 8 9 10 तरी 3 फोटोंना तुम्ही सेम ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर 11 नंबरच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. याच्यावरती आल्यानंतर काय करायचे, आता इथून तर पुढं 11 12 13 14 हे जे काही 4 फोटो आहे यांना पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 हे ॲनिमेशन लावायचे. सिम्पल ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे. आता आपला हा 11 नंबरचा फोटो याला तुम्ही पेंडुलम 1 नावाचा बघू शकता, हा वाला ॲनिमेशन लावून घ्यायचे, ओके करायचे. नंतर 12 नंबरच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, पुन्हा खाली यायचे आणि इथून पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा क्लिक करायचे पुढच्या फोटोवरती 13 नंबरचा, पुन्हा पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढचा 14 नंबरचा जो काही फोटो आहे आपला याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये येऊन पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे तुम्ही हे 4 फोटोंना पेंडुलम 2, पेंडुलम 1 नावाचं जे काही ॲनिमेशन आहे तर हे 2 लावून घ्यायचे, ठीक आहे, 2 ॲनिमेशन इथून. आणि त्यानंतर काय करायचे, आता पुन्हा हे जे काही 3 फोटो आहेत छोटे छोटे बघू शकता हे वाले, तर यांना काय करायचे, रॉक व्हर्टिकल इन मध्ये यायचे आणि रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन हे तिघं फोटोंना लावून घ्यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघू शकता हे तिघं फोटोंना रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे. आणि त्यानंतर पुढचा हा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. तर या फोटोला तुम्ही सोडून द्यायचे 18 नंबरचा, ठीक आहे, या फोटोला सोडून द्यायचे. आणि त्यानंतर याच्या पुढचे जे काही 3 फोटो आहे तर यांच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि ते तुम्ही रॉक होरिझॉन्टल नावाचं तुम्ही ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे, रॉक होरिझॉन्टल नावाचे, ठीक आहे. नाही तर तुम्ही खाली शोधायचे, खाली तुम्हाला सापडून जाईल. तर इथं बघू शकता रॉक होरिझॉन्टल नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे तिघं फोटोंना पुढचे, ठीक आहे. खाली यायचे अशा पद्धतीने आणि रॉक होरिझॉन्टल नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. तर बघू शकता रॉक होरिझॉन्टली नावाच्या इथून ॲनिमेशन तिघं फोटोंना लावून घ्यायचे. त्यानंतर पुढचा फोटो पुन्हा सोडून द्यायचे, ठीक आहे, आपला 22 नंबरचा. त्यानंतर 23 नंबरचा फोटो, हे जे काही 3 फोटो आहे पुन्हा, तर हे 3 फोटोंना काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही सोईंग बॉटम नावाचं तुम्ही इथून ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. खाली यायचे अशा पद्धतीने आणि इथे बघू शकता सोईंग बॉटम नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तरी तिघं फोटोंना इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तिघं फोटोंना ॲनिमेशन लावून घ्यायचे सोईंग बॉटम म्हणून, ठीक आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर आता याच्या पुढचा फोटो पण तुम्ही एक फोटो सोडून द्यायचा 26 नंबरचा. त्यानंतर आता याच्या पुढचा हा फोटो सोडल्यानंतर बाकीचे जे काही शेवटचे तिघं फोटो आहे तर ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, यांना स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे हे शेवटचे तिघं फोटोंना. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तिघं फोटोंना सेम ॲनिमेशन लावून घ्यायचे शेवटचे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून तुम्हाला जी पण क्वालिटी सिलेक्ट करायची तर ती सिलेक्ट करायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.